आज दिवसभर राजो काय पाणी पडलं, इतकं ताकदनं पाणी पडलं की हे दृश्य तुम्ही पाहून राहिला ना, हा बगीच्यातून पाणी होऊन राहिलं म्हटलं संत्र्याच्या. ज्या नाल्यानं आज लोक निरा टोंगायभर पाणी नव्हतं पाहिलं असं या नालेले पुराचं पाणी चालू आहे. हे दृश्य आहे चांद अच अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातल्या सोनूर या गावात. अरे बापा रे, पाना किती मोठं पाणी, त्याच्यानं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं असून हे इतकं पाणी पडलं आज बरं साऱ्या जिकडं पडलं, पण या चांदूर बाजार तालुक्यातल्या ब्राह्मणवाडा झालं, शिरसगाव झालं, सोनूर झालं, अशी कितीतरी गावं या गावात ढगफुटी सदृश्य पाणी पडल्याच्यानं निरा जिकडे तिकडे पाणीच झाल्याची बातमी येऊन आली. विशेष म्हणजे प्रशासनानं अजूनही सांगून ठेवलं की बाबा म्हणजे विजाचा कडकडाट होईल, कळाल विजा चमकतील, त्याच्यानं जरासं सुरक्षित बाहेर निघा. आणि सध्या मुसळधार पावसाची शक्यता आणखीनही आहे, त्याच्यानं जे लोक इकडे अरे बा पाणी होय का काय होय राहून आलेले या निरा खय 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 होऊन राहिलं ना, म्हणजे आज ढगफुटीसारखा पाऊस या परिसरात झाल्याच्यानं एका इकडे जमिनीची तृप्तता तरी हे झाली असेल, पण शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाल्याची बातमी सध्या gavran ninety पाण्या वावरात पाणी आता हे अगैत मोठं मोठं झालं आहे बरं, पण इतकं हे अगैत मोठं मोठं झाल्यावरही या ठिकाणी एवढं मोठं पाणी आल्याच्यानं या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. हे खरवून गेलं या ठिकाणचं. हे तर प- म्हणजे लोकांनी वावरात जाऊन पाहिलं की आपल्या वावरातली काय कंडिशन आहे आणि काय नाही, पण हे कंडिशन सध्या याच्यात दिसून आली. आणि हे जे दृश्य पाहून राहिले तुम्ही, म्हणजे या गावात तर विचित्रच कार्यक्रम आहे. या गावात बाकीच्या गावात जे नदी नाला आहे गावाच्या बाहेरून आहे ते, पण या गावात पाणी पावसाळा लागला की या गावाच्या मधातूनच नदी वाहते. हे दृश्य आहे अच आपल्या चांदूर बाजार तालुक्यातल्या शिरसगाव कसबा या ठिकाणचं. या ठिकाणी या गावच्या मार्केटातून पाणी वाहून राहिलं का काय होऊन राहिलं हे सारा सारं दृश्य तुम्ही सध्या पाहून, म्हणजे आज या भागात एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की जिकडे तिकडे निरा नदी नाल्याचं स्वरूप आला आहे. त्याच्या नागरिकांनं जरासं क- सुरक्षित राहायचा इशाराही तर प्रशासनाने दिला नाही, पण आपलं काम आहे ना लोकांना सांगणं. हां, हे लोक म्हणतील आम्हाला कोणी सांगितलंच नाही की बा पाणी पडते का पाऊस पडते, पण gavran ninety या माध्यमातून तुम्हाला असं आवाहन करते की बा आता की नाही जरा पाणी ताकद नाही येणार असल्याच्यानं नदी नाल्याच्या इकडचे काटाकाटी लोक आहेत की नाही <coughs> येणं जरा सुरक्षित राहा. पा या ठिकाणी बी ह्या परिसरातही किती मोठं पाणी झाले आहे. तर नागरिकाला हे विनंती आहे की नदी नाल्याच्या परिसरात की नाही जाऊ नका बा, पाण्यात गिण्यात उतरू नका, पाणी कोणाचं ऐकत नाही बरं. पा हा पाऊस आहे का काय होय, हे सारं दृश्य तुम्हाला सध्या आपलं चॅनल gavran ninety येऊन राहिलं. तर थोडीशी सुरक्षितता बाळगा, इकडे तिकडे फिरू नका, पाणी पावसात जाऊ नका. आणि कसं आहे, ढगाळ वातावरण असल्याच्यानं आता विजाचा कळकट आहे, म्हणजे विजाचं काय कोणाच्या बापाची ऐकते का विजही, तर त्याच्यानं इकडे तिकडे सुरक्षित राहायचं आव्हान gavran ninety करत आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.